महाराष्ट्रातील आरक्षणाचं राजकारण पुन्हा तापलंय. मराठा आरक्षणासाठी सरकारनं जाहीर केलेल्या आदेशानंतर सरकारमधील मंत्री छगन भुजबळच नाराज झालेत. जात बदलता येत नाही असं ठामपणे सांगत त्यांनी न्यायालयात जाण्याची भूमिका घेतली आहे. एकीकडे सरकारने मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य करून आंदोलन थांबवलं, तर दुसरीकडे भुजबळांनी उघड नाराजी व्यक्त केल्याने आता सरकारमध्येच अंतर्गत तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. नेमकं काय घडलंय पाहूयात याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. आरक्षणाचं एक वादळ संपत असताना दुसरं वादळ घोंगावायला सुरुवात झाली आहे. मराठा आरक्षणाची मागणी आणि ओबीसी समाजाच्या हक्कांची लढाई सुरू आहे. जात बदलता येत नाही असं म्हणत अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी सरकारलाच आव्हान दिलंय. त्यामुळे मराठ्यांचं आंदोलन संपत न संपत तोच ओबीसींचा एल्गार सुरू होण्याची शक्यता आहे. मराठ्यांना ओबीसी वर्गात समाविष्ट करून आरक्षण द्या या जरांगेंच्या मागण्या सरकारने मान्य केल्या. हैदराबाद राजपत्राच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याचा सरकारी आदेश जारी झाला. जरांगे यांनी आपलं उपोषण संपवलं आणि मराठा समाजाने आनंदोत्सव साजरा केला. मात्र त्याच वेळी हा निर्णय ओबीसी समाजासाठी धोक्याची घंटा ठरला. त्यामुळे ओबीसी नेते आक्रमक झाले. chhagan bhujbal हे ओबीसी समाजाचे प्रमुख नेते. सरकारच्या या निर्णयावर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्यास तीव्र विरोध करण्याचा इशारा भुजबळांनी दिलाय. जात बदलता येत नाही असं सांगत त्यांनी न्यायालयात जाण्याचाही इशारा दिलाय. वकिलांनी कायदेतज्ञ यांच्याशी सल्लामसलत केल्यानंतर न्यायालयाचे दरवाजे ठोठावण्यात येतील असं भुजबळांनी स्पष्टपणे म्हटलंय. फक्त छगन भुजबळच नव्हे तर ओबीसींचे अन्य नेतेही आक्रमक झालेत. लक्ष्मण हाके यांनी तर सरकारच्या आदेशाची प्रत फाडून टाकली. तर भुजबळांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला अनुपस्थित राहत नाराजी व्यक्त केली. त्यांनी अन्य ओबीसी नेत्यांची बैठक घेऊन रणनीती आखायला सुरुवात केली आहे. भुजबळ ओबीसी समाजाच्या हक्काचं रक्षण करत आहेत. अनेक वर्षाच्या संघर्षानंतर ओबीसींना आरक्षण मिळालंय, त्यामुळे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी मध्ये समाविष्ट करणं म्हणजे ओबीसी कोटा कमी करणं असं ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ओबीसी नेत्यांसह ओबीसी समाजानेही आंदोलनाला सुरुवात केली आहे. सरकारचा आदेश, मराठ्यांचा जल्लोष आणि ओबीसींची नाराजी यामुळे महाराष्ट्राचं राजकारण आणि सामाजिक पातळीवर तणाव निर्माण झालाय. ओबीसी समाजासाठी भुजबळांची भूमिका योग्य असली तरी ती सरकार विरोधात आहे. भुजबळांची बंडखोरी सरकारला अडचणीत आणू शकते. महायुतीच्या नेत्यांच्या एकमतानंतर मराठा आरक्षणाचा आदेश दिला गेलाय. मात्र भुजबळांच्या विरोधाच्या भूमिकेमुळे पुन्हा एकदा संघर्ष निर्माण होऊ शकतो. दुसरीकडे भुजबळांनी ओबीसी समाजाला शांततेचं आवाहन केलंय, तरीही ओबीसी समाज अनेक ठिकाणी आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर उफाळून आलेला आरक्षणाचा वाद परिणाम करू शकतो. एकूणच आरक्षणाचा प्रश्न हा नेहमीच महाराष्ट्रात राजकीय वादळ निर्माण करणारा राहिलाय. पण आता सरकारमधीलच मंत्री सरकार विरोधी पवित्रा घेत असल्याने पुढे काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.